फक्त रुसली भंगार कमेंट केल्यामुळं. किती वाजल्या तर हा संस्कार दाखव मोबाईल.
मलाच माहित नाही कुठे. दिदे मोबाईल.
बरं जेवायला तर चल ना.
मला नाही जेवायचं, जेवायचं जेवा.
त्याला म्हणजे कमवून जेवायचं नाही, जेवायचं कमून नाही, ते जेवायचं कमून नाही. अरे बे काही झालं ना, जेवण महत्वाचं आहे.
हा का?
गेले बाकीचे.
बर बर, हा जा, हा, जेवा.
आईला नेम चुकला. अरे जेवायला तर चल ना, जेवण तर करू ना, बाकीचं बघू काय असेल ते. रुसून बसले ते भंगार कमेंट करता म्हणून तुम्ही, माहिती आहे का? ते एक जण होता, ते आकाश कोणी काय माहीत नाही, त्याने कमेंट केली ती, तिला मी सांगितली कशाची, तिच्यापाशी मोबाईल आहे, तिने वाचली, त्याच्यामुळे म्हणले कमेंट करतो व्हिडिओ बंद करायचे आजपासून. म्हणलं व्हिडिओ बंद करायचे असले तर आपली लाईफ नसली सुधारायची नको सुधारायची, काय संबंध संपला. <coughs> त्या गोष्टीमुळे रुसून बसले. बरं तुम्ही चांगले बी कमेंट करू शकता ना. एखादं काय म्हणते, चला तुम्ही असा व्हिडिओ बनवता ना, एक काम करा, असा असा व्हिडिओ बनवा बरं, चलतो की नाही. मग तुम्ही कमेंट करून असं भंगार का करता? चांगली कमेंट करून सांगा की असा व्हिडिओ बनवा, हे चुकीचं वाटतंय थोडं, तो डिलीट करा, नंतरचा व्हिडिओ चांगला बनवा. हे तुमच्या तोंडात येत नाही का? येत नाही का? करा ना मग तशी कमेंट. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. नाही व्हिडिओ बनवला तर मग बोला, पण आमच्यामध्ये असं भांडण लावून द्यायचं काम नव्हतं तुमचं. आता रुसून बसले, कोण तिला हे करणार? ओत्री काय झोपायला तू काय अबे अय अरे काय काय
ए, तुम्ही शांत बसा बेटांनो.
शांतीराम ये चिराग मधून
तुम्हाला गबासा म्हणलं कळतं काय काय शब्दात?
नाही कळत. जेवण तर कर ना, जेवण करू.
तुम्हाला जेवायचंय ना मग जेवा ना, मला नाही जेवायचं म्हणलं एकदा ऐकू येत नाही.
येते आवाज पिल्या फक्त. बाबू जेवायला जाऊ का मम्मीला घेऊन जाऊ का? हा जाऊ घेऊन जा म्हणतोय, तरी पण ती येईना. डायनासोर आहे का? चल.